नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या उद्यापासून लागू. 24 जुलै गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कृषी मंत्र्यांचा रंगला जुगार, राज्यातील शेतकरी बेजार. विधानसभेत रंगला रमीचा डाव, कृषी मंत्री चले जाव. शेतीमालाला नाही किमान हमी, खेलो जंगली रमी. कोकाटेंचा राजीनामा घ्या, अन्यथा जुगाराला परवानगी देऊन कोकाटेंना मुख्यमंत्री करा, अशा जोरदार घोषणा देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध नोंदविण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच सोरट जुगार मटक्याचे साहित्य मांडत अनोख्या आंदोलनामुळे कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. विधिमंडळात अधिवेशन सुरू असताना कृषी मंत्री कोकाटे हे ऑनलाईन रमी खेळत असल्याचा व्हिडिओ प्रसारित झाला होता. त्यावरून कोकाटे यांच्याविरुद्ध राज्यभरात संताप व्यक्त करून त्यांचा निषेध नोंदविण्यात आला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजना अंमलबजावणीतून अनेक महिलांना वगळले जात असल्याने राज्यभरात नाराजीचं वातावरण निर्माण झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही नाराजी लक्षात घेऊन स्थानिक निवडणुकांपर्यंत नो चाळण नो गाळण हे धोरण स्वीकारल्याची घोषणा केली. या निर्णयामुळे लाखो लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत थेट लाभ मिळणार असून महायुतीचा महिलांवरील विश्वास पुन्हा जिंकण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील महायुती सरकारमधील तिन्ही पक्षांमध्ये अंतर्गत वाद आणि कुरघोडीचे राजकारण चालते अशा बातम्या सातत्याने ऐकायला मिळतात. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर मित्रपक्षांच्या मनमानी कारभारावर अंकुश लावला होता. स्वतःच्या मर्जीतील OSD आणि PA हवेत हा मित्रपक्षाचा हट्ट देवेंद्र फडणवीसांनी पुरवला नव्हता. यावरूनही काहीशी नाराजी असतानाच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यानुसार नगरविकास खात्याच्या मोठ्या रकमेच्या निधी वाटपासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंजुरी बंधनकारक असेल. या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या निवडक पद्धतीने आणि सढळ हस्ते पैसे खर्च करण्याच्या सवयीला अंकुश लावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जातात. दरम्यान जूनपर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. जुलैच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. जुलै अखेर किंवा ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत हे पैसे दिले जाण्याचे नियोजन केले जात असल्याचे सांगितले जात आहे. जुलै महिना संपायला अवघे 4-5 दिवस उरले आहेत. त्यामुळे या दिवसात कधीही खात्यात पैसे जमा होतील. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रत्येक महिन्याचा हप्ता लांबणीवर जात आहे किंवा महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दिला जातो. त्यामुळे यावेळीही या शेवटच्या आठवड्यात पैसे जमा केले जातील असं सांगण्यात येत आहे.